प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सोळा जानेवारीच्या भागामध्ये छायाताई बोलत असतात, बघितलं का, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की सागररावांना मुक्ताने इतकं चांगलं कन्व्हिन्स केलंय की घर जावई बनण्यासाठी ते तयार झाले. यावरती माधवी म्हणते, नाही नाही, घर जावई वगैरे काही नाही आहे हं. अहो छायाताई काय बोलताय, त्यांच्या घरामध्ये पुढे बोलले ना की मुक्ता आणि सई वॉशरूममध्ये गेल्यात, त्यामुळे ते इकडे आंघोळीसाठी आले, घर जावई वगैरे काही नाही आहे असं म्हणत आता इकडे माधवी त्या दोघांना क्लिअर करत असते. त्यावरती वंदू म्हणते, हो तर यांना ना नको त्या शंका येत असतात असं म्हटल्यावर ती छायाताईचा पूर्णपणे मूडच जातो. तोपर्यंत इकडे आता पुरुषोत्तम हे सागरचं शर्ट इस्त्री करत असतात. सागरचं शर्ट इस्त्री करत असताना तिकडे आता मिहिका येते आणि तू का हे करतोयस? यावरती पुरुषोत्तम म्हणतो, जावई बापू आहेत ना, मग ते काय असं चुरगळलेलं शर्ट घालून जाणार का? मिहिका म्हणते, जातील ना, त्यांचं त्यांचं काय करायचं ते बघतील. पुरुषोत्तम म्हणतो, असं कसं, आपल्या घरचे जावई बापू आहेत, अशा पद्धतीने गेले तर आपल्याला बरं वाटेल का? असं म्हणत पुरुषोत्तम शर्ट इस्त्री करून सागरला देतो. सागर म्हणतो, शर्ट तुमच्याकडे होतं तर? यावरती पुरुषोत्तम म्हणतो, जरा चुरलं होतं ना म्हणून मी इस्त्री केलं. सागर म्हणतो, नाही नाही हो, याची काही गरज नव्हती. यावरती आता छाया लपून छपून त्यांचं बोलणं ऐकत असते. आता इकडे पुरुषोत्तम म्हणतो, ठीक आहे, मग तुम्ही एक काम करा, आमच्या बाथरूममध्ये साबण वापरलात त्याचे वीस रुपये, आमच्या इथलं गरम पाणी वापरलं त्याचे वीस रुपये आणि हे शर्ट इस्त्री करून दिलं त्याचे वीस रुपये, हे द्या की. आता इकडे ती बाई सांगत असते छायाला, काय हो तुम्ही तर म्हणत होतात की ही सगळी दोन टोकं आहेत, पण हे तर एकदम चांगलं बोलत आहेत की. तितक्यात तिथे वंदू आणि माधवी येतात आणि म्हणतात, हो म्हणजे पूर्वी ना आमच्या दोन कुटुंबाचं पटत नव्हतं, पण आता आता लग्न झाल्यापासून दोन्ही कुटुंब आम्ही एकत्र असतो, आमच्यामध्ये छान पटतं सगळं. आणि ते दोघंजणं म्हणजे सा सागर आणि मुक्ता हे सुद्धा खूप छान राहतात आणि त्यांचं कुटुंब म्हणजे मनाने खूप मोठं आहे. आता इकडे सागर पुरुषोत्तमचे आभार मानतो. पुरुषोत्तम म्हणतो, नाश्ता करून जा. सागर म्हणतो, नाही, इतका मला वेळ नाहीये, ऑफिसला जायला घाई होते असं म्हणत धावत पळत सागर आता ऑफिसला जाण्यासाठी पळतो आणि घरी येतो. घरी आल्यावरती बापू रागारागात सागरकडे पाहतात आणि म्हणतात, लग्न झाल्यावरती माणसाला जबाबदारी येतात आणि तुझ्यासारख्या माणसाला डबल जबाबदारी यायला पाहिजे, पण तू तू दिवसेंदिवस बेजबाबदार होत चाललेला आहेस. त्यावेळेला इंद्रा म्हणते, काय केलं काय ह्यानी? यावरती बापू म्हणतात, विचार त्याला, काल पार्टीला जाताना बायकोला सोबत घेऊन गेला होता, पण येताना तिला एकटीला सोडून हा घरी आला असं म्हणत आता इकडे बापू सगळ्यांच्या समोर सागरने काल रात्री पार्टीमध्ये जे काही केलं ते सांगत असतात. त्यावेळेला रागारागात आता इकडे सागर मुक्ताकडे पाहतो की मुक्तानेच हे सांगितलंय. तर मात्र बापू म्हणतात, तिच्याकडे रागारागाने बघण्याची काही गरज नाहीये, तिने आम्हाला काही सांगितलेलं नाहीये. त्या बाकीची लोकं पण बघतात ना, बिल्डिंगचा वॉचमन पण आहे ना, त्या वॉचमनने तुला पाहिलं होतं एकट्याला दारू पिऊन आलेला आणि त्यानंतर ती बिचारी साधी मुलगी आली, तिच्याकडे काही बघू नको. इंद्रा म्हणते, ऐका तरी. बापू म्हणतात, तू तर काय बोलूच नकोस, याच्याकडून सुनबाईला मला माफी मागून घ्यायची आहे.
सागर म्हणतो सॉरी, पुन्हा माझ्याकडून असं होणार नाही. यावरती सागरला थांबवत बापू म्हणतात ही अशी माफी अशी माफी मला नको आहे, तू सुनबाईची प्रॉपर माफी माग. इंद्रा म्हणते काय चाललंय तुमचं? बापू म्हणतात थांब तू, मी बोलतोय ना, याने जे वागलाय ते मला पटलेलं नाहीये. त्यानंतर आता सागर सॉरी बोलतो आणि तिकडून निघून जातो. बापू सांगतात सॉरी नाही, यापुढे जर का असं घडलं तर याद राख. इंद्रा म्हणते तुमचं पण जरा अति असतं. बापू म्हणतात अति काय अति, त्याला ओरडू का तुला ओरडू त्याला हे असं बनवल्याबद्दल, हेच मला समजत नाहीये. यावरती इंद्रा म्हणते तुम्ही सगळ्यांना आम्हाला उभं करा आणि शाळेमध्ये जसं बनवतात ना कोंबडा करून तसं कोंबडा करून उभं करा. तोपर्यंत स्वाती येते आणि म्हणते दादा मला केमिस्टकडे जायचं आहे, डायपर घ्यायचे आहेत, सोडशील का? यावरती बापू म्हणतात काय गरज नाहीये, मी आणतो काय हवं ते, हा तुला घेऊन जाईल आणि तिकडेच सोडून येईल. इंद्रा म्हणते काय आहे तुमचं, इतक्या मोठ्या मुलाला कुणी बोलतं का? बापू म्हणतात तुला तुलाच ओरडायला पाहिजे. असं म्हटल्यावरती सई आता हसायला लागते आणि आता सईसुद्धा हसते आणि बापू रागारागात निघून जातात. इंद्रा म्हणते चल मी तुला स्कूल स्कूल बसपर्यंत सोडते, बस आली असेल ना तुझी. यावरती आता मात्र सई सांगते नको, मला ना आज मुक्ताई सोडेल. इंद्राला तो आपला अपमान वाटतो, म्हणजे आत्तापर्यंत आपण सईचं सगळं काम करायचो, आता तिला प्रत्येक कामामध्ये मुक्ता हवी असते. मग मात्र इंद्राला थोडासा राग येतो. इंद्रा जरा लटक्या रागाने इकडे आता मुक्ताकडे पाहते आणि मुक्ताला समजतं. मुक्ता सांगते चल सई बाळा, आपण आता स्कूल बसपर्यंत जाऊया. मुक्ता आणि सई बाहेर पडतात. तोपर्यंत इकडे आता पुरुषोत्तम सांगत असतो लवकरात लवकर नाश्ता आण माधवी. आणि आता सईला सोडून मुक्ता माधवीकडे कॉफी प्यायला येते. माधवी म्हणते हे बघ, बघितलंस ना, घाई असली की काय होतं ते, मग जरा त्यांना वॉशरूम वापरून वापरायला दिलास नसतं काय झालं असतं. यावरती मुक्ता सांगते मला जेव्हा घाई असते तेव्हा त्यांनी विचार केला का, म्हणजे त्या दिवशी मला घाई होती तर ते जाऊन बसले, मग मी इकडे आले होते ना, ते आले तर काय बिघडलं. मी का सांगते तुला माहिती आहे का आणि जावई बापूंची काय सेवा चालली होती ते. यावरती मुक्ता म्हणते सेवा कसली सेवा? मी का म्हणते त्यांना काय वेगवेगळे साबण, काय वेगवेगळे शर्ट इस्त्री करून वेगवेगळे टॉवेल देत होते. मुक्ता सांगते या सगळ्याची काही गरज नव्हती, त्यांचं इस्त्री करायची शर्ट गरज काय होती तुम्हाला. यावरती पुरुषोत्तम म्हणतो अगं असू दे, जावई बापू आहेत, त्यांना सुद्धा खूप घाई झाली होती. मुक्ता सांगते काही नाही हं, इतके लाड करायची काही गरज नाही. तितक्यात आता मुक्ताला एक कॉल येतो. मुक्ताने गेला महिनाभर जे मेडिकल कॅम्प ठेवलेला असतो त्या मुंबई वुमन असोसिएशनकडून मुक्ताला पुरस्कार जाहीर झालेला असतो. मुक्ता आता बघत बसते आणि म्हणते मला आणि पुरस्कार, हो हो खूप खूप आभार, असं म्हणत मुक्ता त्यांचे आभार मानते आणि फोन ठेवते. फोन ठेवल्यावरती पुरुषोत्तम आणि आता माधवीला ती सांगते त्या मी मेडिकल जो कॅम्प आयोजित केला होता ना त्या मुंबई वुमन असोसिएशनकडून मला मेडिकल पुरस्कार जाहीर करण्यात येत आहे, हेल्थ आयकॉनचा मला पुरस्कार मिळत आहे. आता मात्र पुरुषोत्तम आणि माधवी यांना खूप आनंद होतो. माधवी म्हणते हो तर किती मेहनत घेतली होतीस तू.
त्या मेहनतीचं तुला फळ मिळालेलं आहे. आता पुरुषोत्तम म्हणतो, एक काम कर, त्यांना सांग दोन्ही फॅमिली आमच्या तिकडे येतील, दोन्ही फॅमिलीसाठी आपल्याला पास ठेवायला सांग आणि तुझ्या घरच्यांना पण सांग. आत्ताच्या आत्ता सागररावांना फोन कर का मी करू? आता मुक्ता विचार करते, जर का यांनी फोन केला तर उगाच तो काहीतरी बोलेल आणि उगाच चिडचिड होईल. त्यावर ती मुक्ता म्हणते, नको नको, मीच फोन करते. पुरुषोत्तम म्हणतो, आत्ताच्या आत्ता फोन कर, बापूंना मी सांगतो आणि तू सागररावांना फोन कर. माधवी म्हणते, करतेस फोन की आम्ही करू? मुक्ताचा नाईलाज होतो आणि तिला आत्ताच्या आत्ता ताबडतोब फोन करायला लागतो. त्यावरती आता ती फोन करायला नकार देते. मग माधवी म्हणते, काय गं मुक्ता, तुमच्यामध्ये सगळं ठीक आहे ना? मला खरं खरं कळलं पाहिजे. मुक्ताला आठवतं बापूंनी ओरडल्यामुळे सागरचा मूड चांगला नसणार आणि तो काही येणार नाही. पण मुक्ता कसं हे सांगणार? मग मुक्ता सांगते, ठीक आहे मी लावते फोन. मुक्ता फोन लावते आणि विचार करते याचा मूड चांगला असू दे, पण इकडे घडलेलं वेगळंच असतं. त्याचा मूड ऑलरेडी बिघडलेला असतो, कारण ज्या वेळेला सागर आता ऑफिसला गेलेला असतो, ऑफिसमध्ये त्याच्या एम्प्लॉईने खूप मोठा गोंधळ करून ठेवलेला असतो. त्यामुळे ऑलरेडी चिडलेला सागर रागारागात त्यांच्याकडे पाहत असतो, त्यांच्यावर चिडत असतो, त्यांच्यावरती आरडत ओरडत असतो आणि ऑलरेडी मूड नसलेल्या सागरला मुक्ताचा कॉल येतो. त्यावरती मिहीर म्हणतो, काय झालं, कुणाचा फोन? सागर म्हणतो, लेक्चर गोखले. आता मुक्ता सांगते, हॅलो, अहो मी बोलते. सागर म्हणतो, तुमचा नंबर माझ्याकडे लेक्चर गोखले म्हणून सेव्ह आहे. मुक्ता म्हणते, काय, माझा नंबर असा सेव्ह केलाय? आणि मग लाडीक लाडीक मुक्ता बोलते, म्हणजे नाटक करत, असा नंबर सेव्ह केलायत का तुम्ही? यावरती सागर विचार करतो, या काय डोक्यावर पडल्यात का? मुक्ता सांगते, मला ना अवॉर्ड जाहीर झालाय तर मला ना तुम्ही माझ्या अवॉर्डसाठी यावं असं वाटतंय. सागर म्हणतोय, तुम्हाला आणि अवॉर्ड? अजिबात नाही, मी काही येणार नाही. मुक्ता म्हणते, अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही वेळेत पोहोचताय ना, अगदी वेळेत पोहोचा बरं. यावरती सागर म्हणतो, तुम्ही काय सकाळी सकाळी दारू प्यायलात का? मी एक बोलतोय, तुम्हाला एक ऐकू येतंय. मुक्ता म्हणते, हो हो, खूप खूप thank you, म्हणजे तुम्ही माझं इतकं अभिनंदन आणि कौतुक करताय त्याबद्दल thank you. सागरला कळत नाही नक्की हिचं काय चाललंय, पण मुक्ताचं चालू असतं आपल्या घरच्यांच्या समोर दिखावा करणं की माझं आणि सागरमध्ये सगळं ठीक आहे. फोन ठेवल्यावरती मुक्ता सांगते, ते लोक वेळेत येतील, तुम्ही तुमच्या वेळेत पोचा. यावरती आता मात्र पुरुषोत्तम म्हणतो, हो, आणि त्या लोकांना सांग की माझ्या सासरच्या आणि माहेरच्या मंडळी. मुक्ता सांगत असते, हो ते लोक वेळेत येतील, तुम्ही तुमच्या वेळेत पोचा. पुरुषोत्तम म्हणतो, मी बापूंना सांगतो. त्यावरती आता मात्र इकडे माधवी सांगते, आपण वेळेत पोहोचायचं आहे. आणि त्यावेळेला मिहीर म्हणतो, काय रे काय झालं? यावरती सागर म्हणतो, काय नाही, त्यांना कोणता तरी अवॉर्ड जाहीर झालाय तर तिकडे बोलवत होत्या. मग मात्र मिहीर विचार करतो, काहीही करून याला अवॉर्ड फंक्शनसाठी आपल्याला न्यायलाच पाहिजे. आणि सागर विचार करतो, लोक डोक्यावर पडलेत काय, लेक्चर गोखलेला अवॉर्ड तरी कसला देतात? असा विचार करत असतानाच आता इकडे मिहीर बापूंना कोणतं लोकेशन आहे अवॉर्डचं हे विचारण्यासाठी कॉल करतो. तोपर्यंत बापू आता इकडे अवॉर्ड फंक्शनचं लोकेशन हे आता मुक्ताला विचारतात. मुक्ता त्यांना अवॉर्ड फंक्शन कुठे आहे हे सांगते. मग बापू ताबडतोब तेच मिहीरला सांगतात. मिहीर म्हणतो, कळलं कळलं, हे अवॉर्ड फंक्शन कुठे आहे मला कळलं. म्हणजे आता त्या ठिकाणी सागरला घेऊन जाण्यासाठी बापूंनी सांगितलेलं असतं.
इकडे सागर मात्र कोणत्याही अवॉर्ड फंक्शनला येण्यासाठी तयार नसतो आणि तो आपल्या वकिलांना बोलवतो आणि सांगत असतो, जर का आत्ताच्या घडीला मी सईची कस्टडी हर्ष आणि सावनीला पुन्हा दिली तर काय होईल? वकिलांना खूप मोठा प्रश्नच पडतो की नक्की सागरला हे सगळं का करायचं आहे? वकील म्हणतात, काय आहे तुमच्या डोक्यामध्ये? आता मात्र सागरच्या डोक्यामध्ये हे असतं की हर्षवर्धन आणि सावनी या दोघांनी हे सगळं सांगितलेलं खोटं की सई ही त्यांची मुलगी आहे. या सगळ्यामुळे आता मात्र सईची कस्टडी देण्यासाठी इकडे सागर निघालेला असतो हर्षकडे. पण त्याच वेळेला मुक्ता डॅशिंग आता एक निर्णय घेत सई ही सागरचीच मुलगी आहे हे सगळं डी एन ए टेस्ट करून सिद्ध करणार असते आणि सई पुन्हा एकदा सागरकडे परत राहणार असते. मुक्ताच्या एका गोष्टीमुळे सागरला सईची कस्टडी पुन्हा मिळणार असते.